मी भाग्यश्री, Bhagyashri's व्लॉग या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण विषय घेऊन आलो आहे भारतातील I I T. आज हा विषय चर्चा करण्यामागचं एक कारण आहे, भारताची जी पहिली I I T आहे खरगपूर, पश्चिम बंगालमध्ये स्थापन झालेली, तिचा आज स्थापना दिवस आहे. म्हणजे अठरा ऑगस्ट एकोणीसशे एक्कावन्नला ही I I T स्थापन झाली होती. I I T Kharagpur ही भारतातली पहि पहिली I I T मानली जाते. मग असा प्रश्न पडतो आपल्याला की भारतात आता सध्या किती I I tease आहेत? तर भारतात आता सध्या तेवीस I I T आहेत. एकोणीसशे एक्कावन्नला तेव्हाचे पंतप्रधान आपले आदरणीय पंडित नेहरूजी यांचीही आपल्या देशाला खूप मोठी देणगी आहे. नलिनी रंजन सरकार यांची एक समिती गठीत करण्यात आली होती, ज्यांनी सांगितलं होतं की अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानामध्ये जर आपल्या देशाला आपल्याला पुढे न्यायचं असेल तर अशा I I T स्थापणं गरजेचं आहे. आणि एम आय टीच्या धर्तीवर भारतामध्ये I I T असणं त्यांनी गरजेचं आहे असं व्यक्त केल्यामुळं पंडित जवाहरलाल नेहरूंनी यामध्ये पुढाकार घेऊन एकोणीसशे एक्कावन्नला भारतातली पहिली I I T Kharagpur येथे स्थापन केली गेली होती. तुम्हाला तर माहिती आहे की इतिहासाची सुरुवात ही पश्चिम बंगालमधूनच झाली होती. सगळे रिबेल वगैरे आधी तिकडूनच सुरू झाले होते. तर याची म्हणजे I I टीची सुरुवात पण अर्थात पश्चिम बंगालनंच आपल्याला म्हणजे पश्चिम बंगालमधूनच नेहरूंनी केली होती. मग आपल्याला प्रश्न विचारला जातो एम पी एस सीला असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षांना असेल की खालीलपैकी कुठे I I T आहे किंवा नाही असं विचारलं जातं. आता दिल्ली हा असा एकमेव केंद्रशासित प्रदेश आहे की जिथं I I T आहे. मग आपण मी तुम्हाला सांगितलं की पहिली I I T ही खरगपूरची आहे, मग दुसरी I I T ही आपल्या बॉम्बेची आहे. खरगपूर नंतर ऐतिहासिक लढ्याचं लोण हे मुंबईतच पसरलं होतं असं पण लक्षात ठेवू शकता तुम्ही. तर पहिली I I T ही खरगपूरची आहे आणि दुसरी I I T ही मुंबईची आहे. मग एकोणीसशे एकोणसाठला म मद्रास आणि कानपूर ह्या दोन I I T स्थापन झाल्या होत्या. पण पहिली I I T ही पहिल्याच पंचवार्षिक योजनातली आहे खरगपूरची, आणि मुंबईची जी I I T आहे ती दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमधली आहे. आणि एकच वर्षानंतर मद्रास आणि कानपूरच्या आहेत. आणि त्यानंतर दोन वर्षांनी म्हणजे तिसऱ्या पंचवार्षिक योजना जेव्हा सुरू झाली तेव्हा दिल्लीची I I T स्थापन झाली, म्हणजे एकोणीसशे एकसष्टला. आता आपल्याला प्रश्न विचारला जातो की कोणत्या तेवीस ठिकाणी I I T आहेत? तर मी तुम्हाला सांगेल की कुठे आहेत I I T. तर बघा, खरगपूरला अठरा ऑगस्ट एकोणीसशे एक्कावन्नला पहिली I I T स्थापन झाली होती.
त्यानंतर मुंबईची एकोणीसशे अठ्ठावन्नची आहे, मद्रासची आहे एकोणीसशे एकोणसाठची, कानपूर आहे एकोणीसशे एकोणसाठ, त्यानंतर दिल्ली आहे एकोणीसशे एकसष्ट. ह्या पहिल्या आपल्याला पाच माहीत असल्या तरी सफिशियंट आहे. आणि दिल्ली हा एकमेव असा केंद्रशासित प्रदेश आहे की ज्याला स्वतःची म्हणजे I I T आहे, I I T ही संस्था आहे. आणि एकोणीसशे एकसष्ट नंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजे बराच काळ एकही I I T स्थापन झाली नव्हती. एकोणीसशे चौऱ्याण्णवला पुन्हा एकदा गुवाहाटी आसाममध्ये I I T स्थापन झाली. त्यानंतर रुरकी जे की उत्तराखंडमध्ये आहे, रोपड हे पंजाबमध्ये आहे. आता रोपडमध्ये पण चौ एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर दोन हजार आठला ही I I T स्थापन झाली होती. भुवनेश्वर जे उडीसामध्ये आहे तिथं पण I I T आहे. गांधीनगर गुजरात, जोधपूर राजस्थान, हैदराबाद या ठिकाणी I I टीच्या संस्था आहेत. त्यानंतर पटना हां यू पीमध्ये, इंदोर मध्य प्रदेश. मग आता तुम्ही असं म्हणू शकता का की मध्य प्रदेशमध्ये दोन I I T आहेत? इथं कानपूर पण पाहिलं होतं आपण आणि इथं इंदोरला पण आहे. हो, मंडी मंडी हिमाचल प्रदेशमध्ये आहे. त्यानंतर वाराणसी, त्यानंतर पलक्कड हे केरळमध्ये आहे. ही दोन हजार पंधराला आली आहे. आता ह्या सोळा ज्या I I Ts आहेत ह्या काँग्रेस सरकारच्या काळापर्यंतच्या आहेत असं पण लक्षात ठेवू शकतो आपण. आणि मग दोन हजार चौदा नंतर मोदी गव्हर्नमेंट आलंय तर मग सतराच्या जे खालच्या आहेत ह्या I I Ts नंतर स्थापन झालेल्या आहेत. पलक्कड म्हणजे केरळ, तिरुपती, धनबाद, धनबाद झा झारखंडमध्ये येतं, भिलाई छत्तीसगडमध्ये, धारवाड कर्नाटकमध्ये, जम्मू आणि गोवा. आता गोवा हे एवढं छोटं स्टेट असून सुद्धा इथं I I T आहे हे आपल्याला वाटत नाही, पण असं आहे. तर मग तुम्ही हे लक्षात ठेवायचं की आता सध्या भारतामध्ये तेवीस I I Ts आहेत आणि त्या या I I T स्थापन व्हाव्यात अशी शिफारस नलिनी रंजन सरकार यांनी केली होती. आता इथं हे फक्त लक्षात राहावं म्हणून इथं करून ठेवलंय की पदवी नॉर्थला जास्त म्हणजे I I टीची पदवी घेणारे जास्त आहेत वगैरे असं काहीतरी करून आपल्याला लक्षात ठेवायचं असतं. तुम्हाला पण यापुढे पण तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की तुम्ही आता या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. Good evening.